सुना.
एवढ्या माणसामध्ये ए शहाण्या, त्या बापा सुना हो रे मूर्खा.
हो ना.
मग मग
हा त्या बापाच्या सुना आहे का त्या?
ए, दा बापा सुनत का?
मग कोण आहे
आला खुशाल काय म्हणतो बापाच्या?
सुना.
अरे भाऊ बापा सुना नाही ते काय तुझ्या बापा सुना आहे का?
मग मग
आमच्या बापाच्या सुना आहे का?
नाही हो बाई, नाही येड्यावर करू नाही तसं. तुम्ही खरं सांगायच्या बापा सुना आहे का तुम्ही?
लांबून बोल ना, लांबून बोल.
लांबून बोल, मग हात माय ना बरं तर लांबून बोल ना असं ना.
तू आज जाळ कर तिकडे, वाजव तिकडे होय.
ते बघ कसं करायला लागलं तुला येड्यावानी.
बाई असं अलीकडे या ना, अलीकडे या ना तुम्ही अंगात असं.
अहो
जाऊ दे बाई, जाऊ दे, लेकरं आहेत एवढं काय मनावर धरून नाही माणसाने.
शब्दशास्त्र जरा जपून वापरावं माणसानं.
नाही नाही काय तू देव का खा तू
बाय माणसं
हा?
मग अय, कोणाच्या?
ए, ए,
इकडे इकडे आला खुशाल काय म्हणला बाई?
चार माणसामध्ये खुशाल म्हणे बापाच्या सुना.
नाही हो, लय जीवाला अवघड नाही, पण खरंच लय जीवाला अवघड लागलं माया.
आमक्याच्या बापाच्या सुना आहे का? मग लागलं नाही का?
आला खुशाल एवढ्या माणसामध्ये.
खुशाल म्हणे बापाच्या सुना.
अरे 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 तुला काय हाय का काय धोरण धारण? हा नाही तुला काय कळत का?
ए, ए,
अय, ए, मला कुठं
वाळून गेला ते नको आणू त्याला, जाईन पडून खाली.
आला खुशाल काय म्हणला बाई तो तुम्हाला?
बापाच्या सुना.
नाही हो, तुम्ही काय याच्या बापा सुना आहे का?
आमच्या बापाच्या सुना आहे का?
अरे
ए,
अरे ते हात सोड ना, एकदा सांगितलेलं कळत नाही का तुला?
याच्या लय पोटात शहर आहे तर तू बाबा तवा. आज तुम्हाला तुमच्या काय म्हणला बापाच्या सुना?
आज माझ्या मुलीकडे म्हणून मला म्हणे बापाच्या सुना.
तुम्ही काय त्याच्या बापा सुना आहे का?
याच्या का बापाच्या सुना आहे का आम्ही?
तुम्ही आपल्या म्हातारी सुना आहे बाई.
एकच झालं ना ते.
अय
नाही नाही तूच म्हणला ना असं म्हण मला.
काय केलं का मग सांगू तुला.
नाही नाही तूच म्हणला ना मला असं म्हण म्हणून.
येऊच म्हणला मला सांगायचं झालं.
जाऊ दे बाई, जाऊ दे, लेकरं आहेत एवढं काय मनावर जात.
असं म्हणते लेकर येत.
चुकत असतं, हुकत असतं.
बरं आहे मग तर.
मनुष्य जन्म आहे, मानव हा चुकीचा पुतळा असतो.
हो ना.
वाईट वांगाळ एक अर्ध त्याचं काय हुकत असतं. बाई तुम्ही आल्या ह्या पण तुमच्या वा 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 छानपैकी मुली आहेत.
मुलीत माझ्या हो
हा आल्या बाई, ओळख नाही पाळख नाही, बोलणं नाही, चाललं नाही, गाठ नाही, भेट नाही. आल्या आणि तुम्ही डायरेक्ट आमच्या मंडपमध्ये येऊन कुदू राहिल्या बाई.
कुदून राहिल्या तर देवाच्या भक्तीमध्ये तल्लीन झालो तो.
मग काय देवाची भक्तीत तल्लीन झाल्या बाई तुम्ही.
काय झालं?
तुम्ही या देवाच्या भक्तीत तल्लीन व्हायला तुम्ही देवाच्या कोण
आम्ही या देवाच्या देवदास आहे भाऊ.
बाई? तुम्ही देवाच्या देवदास.
याला मंडपाला द्या ना भाषा.
फाशी द्यायला होय. फाशी द्यायला आणलं का इथं?
बाई त्याला काय आज पेस हाय का नाही? मरण ते लेकरू एखाद्यात लेकरू इकडे आणून मारिता का वय?
मरण मी
अरे ती देवदास्या म्हणते, ती
अहो दाशा कळतो का तुम्हाला? दाशा.
दा दाशा आपल्याला नाही कळत होते कसं असतं ते.
देवदास्या. तुला असं नाही कळायचं.
अरे हो, कशाला फाशी
ये ना आता पुढं.
कळलं कळलं, तू
घेतो एखाद्याच्या दारात
हा
फाशी नको घेऊ, फाशी नको घेऊ, राहू दे, ठेवून दे ते.
ठेवून देते.
बाई म्हणजे आम्हाला देवदास्या सुद्धा समजायला नाही.
हा तुम्हाला देवदाशा कळलं नाही?
सुट्ट सुट्ट सांगा
आम्ही या देवाच्या मुरुळ्या भाऊ.
सुट्ट सुट्ट
बाई. तुम्ही या देवाच्या बारुळ्या.
बारुळ्या
मुरुळ्या कळतं का तुला?
मुरुळ्या काय
तो ऐकण्यात काही बदल होतो का? जरा उचलून ऐक ना, जरा उचलून बाई, त्याला असं उचलून बोला.
मोठ्यान बोला, उचलून बोला.
तुम्हाला मुरुळ्या कळलं नाही?
हा
नाही नाही
आम्हाला देवाला सोडेली भाऊ.
काय काय
देवाला सोडलं.
बाईला देवाला सोडलेलं सोडलेलं कधी कापायचं?
मग कधी का मग कधी कापत आहे?
बोकड्यावर आम्ही.
आणि कधी सुरी कर त्यांचं मटण घाल सगळं बेलगाव जीव.
ए
हा मला का कधी कापायचं कापायला ते का पाठी बोकडे हो रे?
अहो
हा.
ते पाठी बोकडे थोडे आहेत, तुला माहित नाही का?
मग कोण आहे? हा.
ते का पाठी बोकडे आहेत का?
काय मग?
ते बरे वगैरे आहेत ना.
ए
मग कुणा हुकत कधी मध्ये.
अहो शब्दही शास्त्र जर जपून वापरावं माणसानं.
हा बरोबर आहे.
बरोबर.
बाया माणसाला कसं बोलावं कसं नाही याची अक्कल.
म्हणजे ह्या तुमच्या, तुम्ही त्यांच्या, म्हणजे ह्या तुमच्या
मुलीत माझ्या आई मी त्यांची मुली.
मुली.
काय बोललं तर खरोखर राग येणार नाही.
रागच नाही भाऊ,
नाही नाही.
ह्या तुमच्या मुली, तुम्ही त्यांच्या आई, काही बोललं तर राग येणार नाही.
राग येतच नाही.
बाई तुमचं लग्न वगैरे झालंय का?
अय, ते काय गारीच्या पावसात पडलं काय?
ए मार काय तर बोल नको बुवा.
तोरून पडल्या का काय
नाही तुला तुला इकडे इकडे तुला चांगली बोलायची माहिती आहे बाया माणसाला.
याला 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 याला.
काय झालं भाऊ?
आम्हाला नातं गोतं कळत नाही बाबा.
तूच बोल बोल,
नातं गोत
हे काय विचारून घे बरं, हे हे कोण आहेत, त्या कोण आहेत?
विचारून घेऊ लगेच.
बाई, ह्या तुमच्या मुली,
हा
या माझ्या मुली, मी त्यांची आई.
तुम्ही त्यांच्या आई, ह्या तुमच्या मुली आणि तुम्ही त्यांच्या, तुम्ही त्यांच्या, मी हो का जावई?
बरोबर आहे. मुलीत माझ्या आई आई वय जावई लगेच जावई
हा गास मला वाटलं काहीतरी सोयीचं बोला, मला वाटलं ते तसंच निघालं. म्हणजे तुमच्या मायलेकीचं नातं आहे. बाई तुम्हाला मुली गावा नाव गाव असतील, या पोरीचे नाव
नाता आहे. नाव आहे ना भाऊ, लाडा नाव सगळं नाव सुद्धा ठेवले मी त्यांचे.
पोरा हा हिचं नाव
हा नाव नाव इथं नाव.
इथं आहे ना नेहा.
हा
आणि चला ना मग, चला
हे कुठं
अय,
चला चला.
व्यवस्था ऐक ना जरा.
तेच म्हणलं न्या.
भाऊ तो मुंडक केवढं, ती टाली केवढी, तू वडी तू कुठं?
हा कसं काय असं जमत आता.
हा
ओढा का तर ओढा.
वडती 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 आता आता तर
चार चार टन येतोय बारका मुंडकं.
या अरे पण ती आठ टन आहे ना, तिचं नाव नेहा.
कोणी पण
अरे नाव आहे तिचं नेहा, नाव नाव नेहा.
काय कोणी पण
कोणी
अहो नाव येते नेहा, म्हणजे घेऊन जा नाही लगेच.
मला वाटलं न्या.
नाही
नेहा.
कोणी पण
याच्या तोंडात पाय घालावं कोणाचं.
ए पोरा इकडे रे. म्हणजे बाई हिचं नाव आणि पलीकडे पोरीचं नाव
नेहा.
आपल्याला माहित आहे ना, हे आपल्याच गावात राहते, आपल्या घराला शेजारीच आहे.
ही काय सांगता तुम्हाला तिचं नाव माहिती आहे?
हा माहित आहे ना.
खोडे.
इथं नाव,
अय खोडे
नेहा.
इथं नाव न्या
हो
सोय सोय नाही
आणि इथं आणून द्या.
राहू दे ना चार सहा महिने.
पुरा आणती बाबा मागा
काय होतं तिला घेऊन जाय ना.
खोरा आमटी
पुरा आणती मागू
जरा सोय सोने भाऊ काय राहू दे, चार सहा महिने नाही जमायचे काय करू ना झाल्यावर.
नको बाबा ती तिला दवाखान्यात
ऐकलं मला बाई काय बाई, जसे तुमच्या मुलीच्या नावा गावाची ओळख केली, बाई तुमचं नाव
हो हो बरोबर आहे. म्हणजे माझं पण सांगायचं.
सांगा हो सांगा.
आता झालं गेलं मात्र माणसाचं काय नाव विचारतो उगा.
अहो म्हाताऱ्या माणसाचाच खरा मानपणा असतो. सांगा बाई सांगा.
नको आता काय हो, पिकलं पण आज ना उद्या गळणार.
उद्या किती वाजता गायणार?
ठेवलं बरं इथं किती वाजता गळणार?
आता इकडे आला तर स्टँडच घालीन तुला. हा
ते फुटवलं काय?
अहो पण पडलं तर पडलं, पदरात पान आणखी कशाचं येत तुम्हाला म्हणाला बाई पिकलं पान.
अहो म्हातार माणूस आता काय होतं का मला? काय झालं?
तुमचा नातू आणखी चांगला पळतोय, गेला बाहेर. सांगा बाई तुमचं नाव.
माझ्या माझं सुद्धा नाव सांगायचं.
हा, हिचं नाव नेहा.
हिचं नाव नेहा आणि माझे नाव आदिती.
हा,
आधी कोणची?
आधी कोणती नाही, आधी मीच आहे त्यांच्या.
एक काम कर ना भाऊ, तुला
हा?
नाव आहे ते माझं,
तुला जी मनाला वाटेल ती घेऊन जाय.
बरोबर, नेतो नेतो हो.
हा
नाव आहे माझं आदिती.
म्हणा आधी कोणची? अरे आधी ती
आधी कोणची?
अहो आदिती म्हटलं मी.
ही मधली मधली.
बरं आधी हा, मधली.
म्हणून पाहुणा गण झाला त्याच्या गवळण जेवल्या पाहिजे.
हा
आपल्या हिंदू धर्माची परंपरा राहरीत आहे.
बरोबर आहे.
गण तिथं सवाशीन जेवली पाहिजे, बरोबर आहे.
गण तिथं सवासीन तर त्या गणाला शोभा, नाहीतर गण कसा दिसतो?
होंडा दिसतो.
हा
ए गणाला शिंग असते का?
होंडा दिसतो. अरे बाबा, जर कधी एखाद्या गणाला जर सवासीन नसली तर गण कसा आहे?
हा
सुना सुना वाटतो. म्हणून नियमाप्रमाणे सवासनी मंडपामध्ये आल्या. बाई तुम्हाला देवा धर्माचं काही येत असेल म्हणजे तुम्हाला देवा धर्माचं
येतं ना भाऊ सर्व काही येतं.
हा,
हा
पहिल्यापासून देवाचा नाद
यांना यांना पहिल्यापासून यांचा घराणा सगळा संतांचा भाऊ,
हा देवाला हा.
संत लोकांच्या घराणं आहे भाऊ
संतांचा संतांचा
सगळा संतांचा घराणा यांचा.
आमच्या.
असेल असेल असेल.
हा, यांचे वडील संत, तुमचे वडील,
संत.
संत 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 संतीन संतीन
तुमचे वडील संत, तुमचे चुलते, तुमची आई, तुमची आई, तुमची आई, तिच्या मागं दोन तीन.
ए, ए, ए.
हो
अहो टाळपा खजवाले नाही राहत का?
मग आता दिंडीत सारेच लागत आता.
म्हणजे तुमचे वडील असेल असेल हो, संत घराणा पहिल्यापासून देवा धर्माचा नाद तुम्हाला.
संत माळकरी घराणं आहे आमचा.
तुमचे वडील संत.
माझी मम्मी संतीन.
हा, आणि तिच्या माग
दोन अरे ते टाळपा खजवाले बोलस तर दम काढीत नाही बाई.
ए
बाई तुम्हाला जरा असं ब्रेक लागत नाही का?
मग काय एकट्या दिंडी निघते काय?
मग पोरग बोलत जरा दम लागतो. देवा धर्माचं गवळण येत असतं, गवळण
फास्ट आहे जरा ते.
येताना भाऊ आम्हाला तिघीला येते, लय येतंय आम्हाला.
कोणा कोणाला येत? गवळण येते. एक काम करा, पोरील म्हणा गवळण म्हणून दाखव एखादी.
म्हणता
हा म्हणून दाखव पुरीला म्हणा. हा तोंडाने जा.
आणि तोंडान म्हण,
अय.
मग कशाने म्हणतात?
तोंडानेच म्हणते आमच्याकडे. हा हाय
म्हणून ऐकलं ससरगवळीचा वेळा नटून कुठून जातो त्या मथुरेच्या बाजाराला आणि तो भगवान श्रीकृष्ण त्या राधेला आडवा येतोय.
हो, आडवा येतो
राधेला काय बाजाराला जाऊ देईना, म्हणून राधाकडून त्या कृष्णाची विनवणी करते.
बरोबर. हा.
देवा मी हात जोडते, पदर पसरते.